स्वराज्यात नेमलेले अधिकारी आपापली कामे दिलेल्या शिस्तीप्रमाणे वेळच्या वेळी इमानाने करतात की नाही याची देखरेख प्रधान मंडळ व महाराज आपण स्वतः फुरसतीप्रमाणे करत असत. परंतु प्रत्येक किल्ला, प्रत्येक महाल आणि प्रत्येक सुभा तसेच प्रत्येक छावणी आणि स्वारी यातील अधिकाऱ्यांच्या हालचालींवर वेळोवेळी नजर ठेवण्याचे प्रमुख अधिकाऱ्यांना साधण्यासारखे नव्हते. म्हणून त्यांनी हेर व बातमीदार ठेवलेले असत. मुलुखगिरीवर पाठवलेले लष्करातील अंमलदार केलेल्या लुटीचा आणि मिळवलेल्या खंडाचा हिशोब बरोबर देतात की नाही, का त्याची अफरातफर करतात हे पाहण्यासाठी महाराज प्रत्येक स्वारीबरोबर हेर पाठवत. प्रत्येक किल्ल्यावरील अंमलदार आपली कामे शिस्तवार करतात का किंवा ते शत्रूला मिलापी होऊन काही दगाफटका करतात का हे पाहण्यासाठी हे हेर जिकडे तिकडे फिरत असत. त्याप्रमाणे महालकरी, सुभेदार इत्यादी मुलकी खात्यातील अधिकारी रयतेला त्रास देतात का आणि वसूल केलेल्या उत्पन्नाचा ऐवज सरकारात प्रामाणिकपणे जमा करतात का हे पाहण्यासाठी प्रत्येक प्रांतातून व महालातून महाराजांचे हेर फिरत. ह्या हेरांचे व जासुदांचे एवढेच काम नसे, त्यांना आणखी परमुलुखातील हालहवाल काय आहे, शत्रूची हालचाल काय आहे, आदिलशाही, कुतुबशाही, मोगली आणि दरबारात काय मसलती चालल्या आहेत त्याची माहिती वेळोवेळी मिळवावी लागे. हे महाराजांचे हेर जिकडे तिकडे अनेक वेशांनी सर्वदा फिरत असत. जी काही माहिती त्यांना मिळत असे ती तपशीलवार लिहून ते महाराजांना जेव्हाची तेव्हा कळवत असत. ही हेरांकडून आलेली पत्रे महाराज एकांतात बाळाजी आवजींकडून वाचून घेत असत. स्वराज्यातील एखाद्या अंमलदाराने किंवा अधिकाऱ्याने काही गैरवर्तन केल्याचे त्या बातमीदारांकडून कळल्यास त्याची बारीक चौकशी करून तो खरोखरीच गुन्हेगार ठरल्यास त्याला लागलीच शिक्षा होत असे. त्यामुळे सर्व नोकरांवर सारखी जरब राहून जो तो आपल्या कामात दक्ष राही. एखाद्या अधिकारपदावर एखाद्या माणसाची नेमणूक केली म्हणजे वंशपरंपरा ते अधिकारपद त्या अधिकाऱ्याच्या वंशजांकडे चालू ठेवणे ही गोष्ट शिवाजीराजांना पसंत नव्हती. ही गोष्ट त्यांना पसंत नसण्याचे कारण कोणालाही सहज पटण्यासारखे आहे. एखाद्या उत्कृष्ट अधिकाऱ्याची नेमणूक एखाद्या अधिकारपदावर वंशपरंपरा केल्यास त्याच्या निधनानंतर त्याच्या पुत्राच्या ठिकाणी त्या अधिकारपदाची कामे योग्य प्रकारे व समाधानकारक रीतीने करण्याची कुवत असतेच असे नाही. त्यामुळे वंशपरंपरा नेमणुकीची पद्धत स्वीकारल्यास नालायक माणसाच्या हाती अधिकारपद जाऊन राज्यकारभार सुव्यवस्थितपणे चालणे कठीण होते आणि म्हणूनच वंशपरंपरा नेमणुकीची पद्धत शिवरायांना पसंत नव्हती.
शिवरायांनी स्वराज्य स्थापनेला सुरुवात केल्यापासून त्यांचे प्रधानपदावर निरनिराळ्या माणसांची नेमणूक त्यांनी केल्याचे दिसून येते. अगदी सुरुवातीला शामराज निळकंठ हे त्यांचे प्रथम प्रधान होते, परंतु काही वर्षानंतर त्यांच्याकडून प्रधानपद काढून घेऊन त्यांच्या जागेवर मोरोपंत पिंगळे यांची त्यांनी नेमणूक केली होती. राज्यकारभार करणारे अमात्यादी श्रेष्ठ दर्जाच्या अधिकाऱ्यांना प्राप्त झालेल्या अधिकाराच्या बळावर प्रजेकडून वाममार्गाने आपला आर्थिक फायदा करून घेण्यास पुष्कळ सवड मिळते. या सवडीचा फायदा घेऊन त्यांनी वाममार्गाने द्रव्य मिळवू नये या हेतूने शिवरायांनी आपल्या अमात्यादी अधिकाऱ्यांची वेतने भरपूर आणि त्यांना श्रेष्ठ पदाचा इतमाम त्यांना राखता येईल अशा प्रकारची ठरवून दिली होती. एखाद्या अधिकारपदावर एखाद्या माणसाची नेमणूक केली म्हणजे काही काळाने त्या अधिकाऱ्याचे त्या प्रदेशात एक प्रकारचे वजन बसते. त्याचप्रमाणे त्या प्रदेशातील त्यांच्याशी संबंध येणाऱ्या लोकांविषयी त्याची विशिष्ट प्रकारची समज बनून जाते. अशा परिस्थितीत एखाद्या अधिकाऱ्याची एखाद्या ठिकाणी अधिकारी म्हणून नेमणूक केल्यावर त्याला त्याच ठिकाणी त्या अधिकारपदावर कायम ठेवल्याने त्या प्रदेशातील प्रजेला त्रास होण्याचा बराच संभव असतो. शिवाय त्या अधिकाऱ्याला त्या प्रदेशातील लोकांवर प्राप्त झालेल्या वजनदारीमुळे स्वतःच्या अधिकाराचा दुरुपयोग करण्यास सवड मिळते. या गोष्टी लक्षात घेऊन शिवाजी महाराज आपल्या अधिकाऱ्यांची एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी काही काळानंतर बदली करत असत. त्यामुळे प्रजेला जाच होण्याचा संभव कमी होत असे. शिवरायांच्या राज्यातील हवालदार व कारकून, सुभेदार, देशाधिकारी, सरसुभेदार, कमावीसदार, मुद्राधारी इत्यादी अधिकाऱ्यांच्या बदल्या एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी झाल्याचे तत्कालीन ऐतिहासिक लेखांवरून दिसून येते.